चविष्ट आणि सोपी पाककृती. तुम्ही तुमच्या सणासुदीच्या गोड पदार्थांना एक नवीन चव देऊ इच्छिता? मोदक हा एक लाडका भारतीय पदार्थ आहे. विशेषतः गणेश चतुर्थीमध्ये याला खूप महत्त्व असते. पारंपरिक मोदक बनवणे कधीकधी कठीण वाटू शकते, पण आम्ही तुमच्यासाठी एक सोपी आणि चविष्ट पाककृती घेऊन आलो आहोत. ती म्हणजे आपल्या सर्वांच्या आवडत्या अमूल खव्यापासून. हा अमूल खवा मावा मोदक बनवायला खूप सोपा आहे आणि यामुळे तुम्हाला खव्याची तीच समृद्ध आणि मलईदार चव मिळेल. या मऊ आणि तोंडात विरघळणाऱ्या मोदकांनी तुमचे कुटुंब आणि मित्रांना प्रभावित करण्यासाठी तयार रहा. तुम्हाला ही पाककृती का आवडेल? जलद आणि सोपी, नवशिक्यांसाठी आणि कमी वेळ असलेल्यांसाठी उत्तम. समृद्ध आणि मलईदार, अमूल खव्यामुळे मोदकांना अप्रतिम मऊपणा येतो. पारंपरिक चव, अगदी पारंपरिक मावा मोदकांसारखी चव. अनेक पर्याय, तुमच्या आवडीनुसार सुकामेवा आणि मसाल्यांचा वापर करू शकता. आवश्यक साहित्य: दोनशे पन्नास ग्रॅम अमूल खवा मावा, दुकानातून घेताना हे पॅक नक्की बघा. एक छेद दोन कप पिठी साखर, गोडीनुसार कमी जास्त करू शकता. एक छेद चार चमचा वेलची पूड, एक चिमूटभर जायफळ पूड, ऐच्छिक, पण चव वाढवते. एक मोठा चमचा तूप सजावटीसाठी चिरलेला सुकामेवा, बदाम, पिस्ता, ऐच्छिक. मोदकाचा साचा. चला बनवूया मोदक. खवा तयार करा. अमूल खवा किसून घ्या किंवा बारीक कुस्करून घ्या. यामुळे तो एक किसून घ्या किंवा बारीक कुस्करून घ्या. यामुळे तो एकसारखा वितळण्यास मदत होईल. खवा भाजून घ्या. एका नॉन स्टिक पॅनमध्ये मध्यम आचेवर तूप गरम करा. तूप वितळल्यावर त्यात कुस्करलेला अमूल खवा घाला. खवा वितळून मऊ होईपर्यंत आणि छान सुगंध येईपर्यंत सतत ढवळत राहा. या प्रक्रियेला साधारण पाच ते सात मिनिटे लागतील. जास्त भाजू नका, नाहीतर तो कोरडा होऊ शकतो. मिश्रण मऊ आणि गुळगुळीत असावे. साखर आणि मसाले घाला. पॅन गॅसवरून खाली उतरवा. खवा थोडा थंड होऊ द्या, दोन मिनिटे. त्यानंतर त्यात पिठी साखर, वेलची पूड आणि जायफळ पूड घालणार असाल तर घाला. थंड होऊ द्या. मिश्रण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झाल्यावर ते थोडे घट्ट होईल आणि साच्यात भरण्यास सोपे होईल. मोदकांना आकार द्या. मोदकाचा साचा तुपाने हलकासा ग्रीस करून घ्या. खव्याचे थोडे मिश्रण घेऊन साच्यात घट्ट दाबून भरा. मोदकाला सुंदर आकार येण्यासाठी साचा पूर्णपणे भरा याची खात्री करा. सजावट करून सर्व्ह करा. तयार झालेले अमूल खवा मावा मोदक एका सर्व्हिंग प्लेटमध्ये ठेवा.